नमस्कार. ANN news नेटवर्कच्या ६ जून २०२५च्या बातमीपत्रावर आधारित आजच्या या विशेष चर्चेत आपलं स्वागत.
नमस्कार.
आज आपण पुणे, पिंपरी चिंचवड, मुंबई आणि उरणमधल्या काही महत्त्वाच्या बातम्या बघणार आहोत. त्यातले नेमके मुद्दे काय आहेत, त्याचे परिणाम काय असू शकतात, यावर आपण बोलूया.
हो, नक्कीच. म्हणजे आजच्या बातम्यांमध्ये कसं आहे की काही गंभीर आरोप आहेत, मग प्रशासकीय निर्णय आहेत, काही सामाजिक उपक्रम पण आहेत आणि एक दुर्दैवी घटना पण आहे. या सगळ्यामुळे स्थानिक पातळीवर काय चित्र आहे ते कळेल.
हां, चला सुरुवात करूया पुण्याच्या बातमीने. तिथे आयकर विभागातल्या काही अधिकाऱ्यांवर, म्हणजे मोहित जैन, पियुष कुमार सिंग यादव, आनंद उपाध्याय यांच्यावर लोकजनशक्ती रामविलास पक्षाने गंभीर आरोप केलेत.
हो, आरोप असा आहे की हे अधिकारी कर चुकवणाऱ्यांना मदत करत होते, म्हणजे संगनमत होतं.
बापरे. आणि त्यांनी तक्रार कुठे केली आहे?
थेट केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन आणि केंद्रीय मंत्री चिराग पासवान यांच्याकडे.
अच्छा, म्हणजे प्रकरण थेट केंद्रापर्यंत गेले.
हो, आणि यामुळे कसं होतं, कर प्रशासनाची जी पारदर्शकता आहे त्यावरच प्रश्न निर्माण होतो आणि थेट मंत्र्यांकडे तक्रार केल्यामुळे त्याला एक वेगळं महत्त्व आलंय.
पण अशा तक्रारी झाल्यावर खरंच काही कारवाई होते का? म्हणजे प्रत्यक्ष परिणाम काय दिसतो?
बघायला हवं. अनेकदा अशा उच्चस्तरीय तक्रारीनंतर चौकशीला वेग येतो, पण त्याचा शेवट काय होतो हे पुराव्यांवर अवलंबून असतं. पण हो, विषय चर्चेत राहतो हे नक्की.
असाच कायसा प्रकार पिंपरी चिंचवडमध्ये पण झालाय ना, नवीन भोसरी रुग्णालयाबद्दल?
हो, अगदी. तिथे भाजपचे शहर सचिव आहेत सचिन काळभोर. त्यांनी आरोप केलाय की हॉस्पिटलमधून गंभीर रुग्णांना खासगी हॉस्पिटलमध्ये पाठवलं जातंय.
अरे देवा, म्हणजे यामागे डॉक्टरांचे काही आर्थिक संबंध वगैरे असल्याचा संशय आहे त्यांना.
हो, तसा संशय त्यांनी व्यक्त केलाय आणि त्यांनी महापालिका आयुक्तांकडे चौकशीची मागणी केली आहे. नाहीतर आंदोलन करू असा इशाराही दिलाय बरं का.
म्हणजे सार्वजनिक आरोग्य सेवेवरचा विश्वास आणि त्यात मग हे राजकीय आरोप, आंदोलनाचा इशारा, प्रकरण चिघळू शकतं.
बरोबर, लोकांच्या आरोग्याचा प्रश्न आहे म्हटल्यावर प्रशासनाने यात लक्ष घालणं गरजेचं आहे.
हे झालं आरोप प्रत्यारोपांबद्दल. पण दुसरीकडे काही मोठ्या योजनांवर पण काम सुरू आहे असं दिसतंय. मुंबईत उदाहरणार्थ आर्थर रोड जेलबद्दल काय आहे?
हो, ती एक मोठी योजना आहे. गृहमंत्री योगेश कदमांनी निर्देश दिलेत आर्थर रोड कारागृहाच्या पुनर्विकासाचे.
पुनर्विकास म्हणजे नेमकं काय करणार आहेत?
बरीच मोठी योजना दिसतीये. म्हणजे पुरुष, महिला, तृतीयपंथी, विचाराधीन कैदी या सगळ्यांसाठी वेगळे सेल, शिवाय कर्मचाऱ्यांसाठी निवासस्थानं आणि विशेष म्हणजे ग्रीन एनर्जी वापरून बांधकाम करणार आहेत, पर्यावरणपूरक.
अरे वा, हे चांगलं आहे.
आणि अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी आंतरराष्ट्रीय कारागृहांचा अभ्यास करायला सांगितलाय आणि मुंबई पालिकेकडून FSI नियमांमध्ये शिथिलता आणण्याचा प्रस्ताव पण मागवलाय.
अच्छा, म्हणजे एक आधुनिक आणि थोडा मानवी दृष्टिकोन पण दिसतो यात.
हो, अगदी. टिकाऊ पायाभूत सुविधांच्या दिशेने हे महत्वाचं पाऊल आहे.
आणि पुण्यात पण एक कारवाई झाली ना अतिक्रमणावर?
हो, फर्ग्युसन कॉलेज रस्त्यावर एक भूखंड आहे 614 ब. तिथलं सुमारे 12,500 चौरस फुटांचं अनधिकृत बांधकाम पालिकेने पाडलं.
12,500 स्क्वेअर फूट?
हो, शहरांमध्ये अतिक्रमण ही एक मोठीच समस्या आहे. त्यावर प्रशासनाला अशी कारवाई करावी लागते. नियम आणि अंमलबजावणी हे आव्हान आहेच.
पण काही सकारात्मक गोष्टी पण आहेत, जसे की पिंपळे निलखमध्ये वृक्षारोपण झालं.
हो, जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आम आदमी पार्टी आणि पिंपरी चिंचवड महापालिका म्हणजे PCMC यांनी मिळून केलं.
वृक्षरूपी हिरवी ओळख अशी काहीतरी संकल्पना होती वाटतं.
अगदी. आणि यात PCMCचे सहाय्यक आयुक्त उमेश ढाकणे पण होते आणि नागरिक पण होते. महत्वाचं म्हणजे स्थानिक प्रजातींची झाडं लावायचा संकल्प केलाय. हे खूप चांगलं आहे, स्थानिक पातळीवर एकत्र येऊन पर्यावरणासाठी काहीतरी करणं.
बरोबर. आणि पिंपरी चिंचवडमध्येच आमदार शंकर जगताप यांनी पण काही सूचना दिल्यात ना आयुक्तांना भेटून?
हो, त्यांनी मोरया गोसावी मंदिरासमोरचा रस्ता, पार्किंग आणि पावसाळ्याआधीची जी गटारं, नालेसफाई असते, विशेषतः ताथवडे, पुनावळे, वाकड भागातली, त्यावर तातडीने काम करायला सांगितले.
म्हणजे पावसाळ्यापूर्वीची तयारी.
हो, नागरिकांच्या रोजच्या समस्यांकडे लक्ष देणं, विशेषतः अशा हंगामी काळात, हे स्थानिक प्रशासनासाठी खूप महत्वाचं आहे.
अगदी. आता शेवटी एका दुःखद बातमीकडे वळूया. उरण तालुक्यातली घटना आहे ही.
हो, सारडे गावातली. तिथे वीज गेलेली असताना एक 77 वर्षांच्या आजी महादूबाई माळी घराबाहेर पडल्या आणि त्यांना सर्पदंश झाला.
अरेरी. आणि उपचाराला उशीर झाला.
हो, वाटेतच त्यांचा मृत्यू झाला. खूप वाईट झालं.
खरंच खूप दुःखद घटना आहे.
ही घटना काय दाखवते की पावसाळ्यात त्यात लाईट नसताना ग्रामीण भागात सर्पदंशाचा धोका किती वाढतो. वन्यजीव आणि निसर्ग संरक्षण संस्थेने जे आवाहन केलंय ते महत्वाचं आहे. रात्री बाहेर पडताना टॉर्च वापरा, बूट घाला आणि सर्पदंश झाल्यास वेळ न घालवता लगेच सरकारी रुग्णालयात जा.
हो, जागरूकता आणि तयारी खरंच जीव वाचू शकते.
नक्कीच.
तर आज आपण बऱ्याच वेगवेगळ्या विषयांना स्पर्श केला. प्रशासकीय जबाबदारीची मागणी, शहरी योजना, सामाजिक उपक्रम आणि सुरक्षेचा प्रश्न. या सगळ्या बातम्यांमधून एक मोठा अर्थ काय निघतो असं वाटतंय?
मला वाटतं यातून स्थानिक पातळीवरचे जे गुंतागुंतीचं नातं आहे, म्हणजे नागरिक, राजकीय पक्ष, प्रशासन आणि अगदी निसर्ग, हे सगळं समोर येतं. म्हणजे बघा ना, एका बाजूला भ्रष्टाचाराचे आरोप आहेत तर दुसरीकडे कारागृहाचं आधुनिकीकरण होतंय. पर्यावरण रक्षणाचे प्रयत्न आहेत तर सर्पदंशासारखे मूलभूत धोके पण आहेत. हे सगळं आपल्या समाजजीवनाचे पैलू आहेत.
बरोबर. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय की आज आपण ज्या समस्या बघितल्या, म्हणजे अगदी उच्च पातळीवरच्या कथित भ्रष्टाचारापासून ते सर्पदंशासारख्या अगदी मूलभूत गोष्टीपर्यंत, यावर फक्त तात्पुरत्या मलमपट्ट्या केल्या जात आहेत की खरंच काहीतरी दीर्घकालीन सिस्टमॅटिक तोडगे काढण्याचा प्रयत्न होतोय?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे.
भविष्यात जबाबदारी कशी निश्चित करायची आणि समाजाचं खरं हित कसं साधायचं, यावर विचार करायला लावणारा हा मुद्दा आहे.